Washim जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा असो या अनुदानित शाळा असो, या ठिकाणचे जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी येतात त्यांनी विविध मागण्यासाठी आज संप पुकारला आहे. आपलं नेमकंच काय कारण या संपाचं आपण जाणून घेऊया. सर, काय नेमकंच या संपाचं तुमचं कारण आहे?
सध्या राज्य सरकारच्या तर्फे Maharashtra तील अनुदानित शाळा आणि विशेषतः मराठी शाळा या बंद करण्याचं षडयंत्र सुरू करण्यात आलेलं आहे. 15 मार्च 2024चा जाचा कसा संच मान्यतेचा शासन निर्णय काढला, यामुळे राज्यातील जवळपास 350 शाळा या बंद होणार आहेत कमी पटसंख्या अभावी आणि त्यामुळे जवळपास 18,000 शिक्षक अतिरिक्त होणार आहे. केवळ शिक्षक अतिरिक्त होण्याचा प्रश्न नव्हे, त्याचं समायोजन तर होईलच, आम्ही करून घेऊ, परंतु यामुळे अनेक गोरगरिबांचे विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित होणार आहे. शिक्षकांना आज TT लागू करण्यात आली. वेतन तुमचं प्रगतीसाठी, प्रमोशनसाठी TET लागू करणं, TET लागू करणं म्हणजे गुणवत्ता सुधारणं असं नव्हे. TET जर लागू करायची असती तर त्यापूर्वी जेव्हा नोकरी दिली शिक्षकांना त्यावेळेलाच TETची अट घालणं संयुक्त होतं, परंतु आज 30 वर्ष सेवा झाल्याच्या नंतर शिक्षकांना TET लागू करणं हे कितपत योग्य आहे, हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे.
नक्कीच आपल्यासोबत अजून एक शिक्षक आहेत. दादा, मला सांगा आज सर, ते जे आज एक दिवसीय संप तुम्ही पुकारला आणि त्यासोबतच आज तुमचं मोर्चा काढण्याची एक परवानगी मागितली होती, मात्र नेमकंच काय कारण आलं सर?
शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने राज्य शासनास 17 नोव्हेंबर 2025ला नोटीस देऊन TET अंतर्गत असणारी जी RTE कलम आहे 23मध्ये सुधारणा करावी आणि 15 मार्च 2024चा जो अन्यायकारक संच मान्यतेचा शासन निर्णय आहे तो रद्द करावा. त्याचप्रमाणे शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदभरती सुरू करण्यात यावी. यासह इतर मागण्यासाठी दिनांक 5 डिसेंबर 2025ला शाळा बंद आंदोलन आणि मोर्चा काढण्याचं आमचं नियोजन होतं, परंतु Washim शहरात नगर परिषद निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मोर्चाची परवानगी काही प्रशासनाकडून मिळू शकली नाही. त्यामुळे आम्ही शाळा बंद आंदोलन या ठिकाणी करून आज संध्याकाळी माननीय जिल्हाधिकारी Washim यांच्यामार्फत राज्य शासनास निवेदन सादर करणार आहोत.
नक्कीच या जाचक अटी आहेत. आज सध्या अधिवेशनाचे दिवस येणार समोर, तुम्ही तिथं बिन काही आंदोलन करणार असे एक म्हणणं?
हो, जरूर. सर्वजण शिक्षण सेवक जे पद आहे ते रद्द करावं आणि जी जुनी पेन्शन योजना आहे ती हे करावी आणि जे त्या संदर्भात नागपूरला जे होणारं अधिवेशन आहे त्या अधिवेशनावर सर्व शिक्षक बांधवांचा मोर्चा हा जाणार आहे.
नक्कीच सर, अजून काही आहेत सर? मला एक सांगा, तुम्ही आता जे सध्या जे हे चालू संप चालू आहे, या संपात जर विद्यार्थ्यांना नुकसान होते त्या अनुषंगाने जे विद्यार्थ्यांना नुकसानीची भरपाई म्हणून कसं?
नाही, नुकसानीची भरपाई नुकसान म्हणताच येणार नाही याला, नुकसान याला म्हणताच येणार नाही.
एक दिवस संप आहे, त्याच्यामुळे जे विद्यार्थी आता समजा एका दिवसासाठी इथं येऊ शकणार नाही, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे ना.
ज्यादा तशी काही.
त्याचं नियोजन आम्ही जादा तासिका घेऊन करू आणि विद्यार्थ्याचं होणारं आजचं या तारखेचं जे नुकसान आहे ते जादा तासिका घेऊन आम्ही ते पूर्ण करू.
नक्कीच हे होते आपल्यासोबत जे जिल्ह्यातील जे जिल्हा परिषद शिक्षक असो या अनुदानित शिक्षकांनी जे आजचा एक दिवसीय संप पुकारला आहे. त्यांनी सांगितले की या ठिकाणी जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही या मागण्या ठाम राहणार आहे आणि आंदोलन पुढेही चालू राहणार आहे. Cameraman Sachin Rane sir, Vitthal Deshmukh, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.